मराठा आरक्षणासाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. एका बाजूला कुणबी दाखलेची मागणी होत असताना दुसऱ्या बाजूला सरकारच्या माध्यमातून क्युरेटिव्ह पिटिशनसुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. संजय किशन कौल हे जे न्यायमूर्ती आहेत ते 25 डिसेंबरला निवृत्त होणार आहेत आणि 25 डिसेंबरच्या पूर्वी आज जे काही कामकाजाचा दिवस आहे तो शेवटचा दिवस आहे. त्यामुळं आज निर्णय येईल अशी शक्यता आहे. त्यानंतर ज्या न्यायपीठासमोर दाखला चालत असतो त्यातला जर एखादा न्यायमूर्ती निवृत्त होणार असेल तर त्यांच्या निवृत्तीच्या आधीच त्या संबंधित खटल्यावरती निर्णय देण्याची प्रथा आहे आणि त्यामुळं आजच्या तारखेमध्ये निर्णय येईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. ख्रिसमसच्या सुट्ट्याच्या पूर्वीचा हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळं हा योग आणि निवृत्ती, न्यायाधीशांची निवृत्ती या पार्श्वभूमीवरती आजच्या दिवसामध्ये मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे काही क्युरेटिव्ह पिटिशन आहे त्या संदर्भातला महत्त्वपूर्ण असा निर्णय आज येईल अशी दाट शक्यता आहे. काही काळाच्या नंतर, काही वेळाच्या नंतर आपल्याला ती बातमी ऐकायला मिळेल सुद्धा. त्यामुळं मराठा आरक्षणावरती ही एक महत्त्वाची अपडेट आहे.